डोकं हाय. हाय हाय, कशा आहात? जेवण झालं का राकेश भाऊ? आमचं जेवण झालं, तुमचं झालं का हो जेवण? हाय माया, हाय राहुल, कशा आहात? सुस्वागतम लाईव्हला, सगळ्यांचं स्वागत आहे. सांभाळ घसरण पाय ग, तुझे सांभाळ. माया आहे, माया म्हणते. हाय ताई, लाईक करून आले. Thank you रमाताई. आज तर खूप लवकर आल्या लाईव्हला. नाही कुठं, 10:30 वाजले. प्रज्ञाताई, तुम्ही मला टोमणा देताय काय? हाय शुभांगी ताई, कशा आहात? सुस्वागतम लाईव्हला. कशा आहात? कशा आहात? बरं आहे का? मी लाईक करून आले. Thank you ताई, thank you Shubhangi ताई. नाही होत आहे, नाही. अच्छा, हाय ताई, जय भीम, जय भीम. नाही, काय झालं माहिती आहे का, थोडं आज दुसरं कारण उद्या व्हिडिओ टाकेन, तुम्ही व्हिडिओ बघा उद्या काय झालंय ते नेमकं. हाय हाय. काय नाही, मी तर तुम्हाला ॲड्रेस पाठवला होता, पण तुम्ही फोन पे नंबर दिला नाही. आ ताई, सॉरी, ध्यानात नाही राहिला. कसं झालंय माहिती आहे का, जे लोणचं होतं का पहिला ताई, तो म्हणजे आता त्याच्या ऑर्डर होत्या ना, पूर्ण म्हणजे 50 किलोच्या ऑर्डर होत्या, मग त्या पूर्ण केल्या. मग आता काल म्हणजे आज डबल टाकलाय. तर मग मी म्हणलं आता कसं आहे माहिती आहे का, 2-3 दिवस मुरायला लागतंय. मग जेव्हा घेईन तेव्हा मग म्हणजे जेव्हा तुमची ऑर्डर घेईन तेव्हा पैसे दे आपले हे पाठवीन ना तुम्हाला स्कॅनर.
का तुमचा म्हणजे काय? तब्येत कशी आहे? आज बरी नाहीये माझी तब्येत भाऊजी, आज तब्येत बरी नाही. आज थोडं लफडं झालं, थोडे झगडे झाले. तर म्हणजे झगडे म्हणजे असेच बाहेर झगडे झाले. तर उद्या तुम्हाला व्हिडिओ टाकीन मी. FIR दाखल केली आहे त्या नालायकावर. तर काय झालंय नेमकं काय नाही तुम्हाला उद्या कळेल. मी आज काहीच सांगणार नाही लाईव्हला. उद्या नक्कीच व्हिडिओ बघा, संगीता प्रोडक्शनवर व्हिडिओ टाकीन, नक्कीच बघा नेमकं झालं काय आणि काय नाही. मी पण लाईक केलं, thank you Rahulji. हाय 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 सगळ्यांना हाय. कोण आहे? Okay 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 okay. तो का तुझ्या माईला बहिणीला उडून घेतो बघ. म्हणे ऐकलं का? तुझ्या माईला बहिणीला आहे ना त्याच्या बोकांडी बसतो बघ. काय सांगू आता. कारण की तुझी माय बहीण लयच आवडती ना, त्याच्यामुळं. तुझ्या माईला किती नवरे आहेत? मन्या डॉन कसला डॉन असतो, भोकाचा डॉन काय? तुझ्या माईला बहिणीला किती नवरे सांग बरं? 100 का 500 आहेत? मला तर वाटते सर गावच असून तुझ्या माईचे दगडे आहे ना. खरं का खोटं आहे? आणि तू काय एक एक थेंबाचाच का दोन दोन थेंबाचाच काय माहीत बाबा. सर गाव तू त्या माईचं ठोके आहे. त्या माईला कितीक नवरे ते तुला माहीत नाही. आराम. लाईक करून आले. लाईक करून आले. धन्यवाद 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 धन्यवाद. आता चष्मा काढावा लागेल मला. काय म्हणताय ताई? शुभांगी ताईने खूप छान गिफ्ट साडी दिली तुम्हाला. आपल्या ताईला खूप खूप धन्यवाद ताई. जाऊ द्या ताई, लक्ष देऊ नका. हो शुभांगी ताई बघा, तुम्हीच बघा. हो शुभांगी ताईने मला खूप छान गिफ्ट दिलं. आणि अरे हा साडी घालायची होती मला संध्याकाळच्या लाईव्हला यायचं होतं साडी घालून आहे ना. My God, sorry sorry sorry, ध्यानच नाही राहिलं बघा.
काय झालं माहिती आहे का तुम्हाला? तर माहिती आहे, शुभांगी ताईला सांगितलेलं आहे मी काय काय झालंय तर. पण चला, तरी पण मी घालते आपली साडी घालते. हा शुभांगी ताई, काय बात नाही, चला झाले गेले विसरून जावे, पुढे चला, पुढे चालावे. होय, तशी तर तुमची ताई खंबीर आहे, खूप खंबीर आहे. आणि एक सांगायची गोष्ट म्हणजे सोशल मीडिया जेवढा चांगला आहे का तेवढाच वाईट पण आहे, एक सांगते तुम्हाला. काय की जशी जशी तुम्हाला प्रसिद्धी भेटन तसे तसे तुमचे दुश्मन पण जन्माला येते, हे सांगते तुम्हाला भावना बहिणी. आज मी टिकटॉकपासून सोशल मीडियावर आहे. पहिले माझे कोणी दुश्मन नव्हते बरं का. दुश्मन म्हणजे गल्लीतले असे होते, भांडणं तणणं चालूच होते. पण मी सोशल मीडियावर व्हायरल झाले. आज मला चार लोक ओळखतात, मला एवढे भाऊ बहीण प्रेम देतात. तर का काय माहिती आहे, लोकांच्या पोटात दुखतंय आणि आपोआप दुश्मन होत गेले. म्हणजे त्यांच्या पोटात दुखतंय, त्यांना येत नाहीये. आपण जी मेहनत करतोय आज, मेहनत करून आपण इथंच पुढं, त्यांना ते खपवत नाही, त्यांना ते देखवत नाही. म्हणजे त्याच्या माय बहिणी धंदा करून पण पुढं नाहीत, जिथल्या तिथंच आहे. त्यांना वाटतंय ही कशी एवढं दुःख सहन करून पण ही कशी खुश राहते. याच्यामुळे हे जळतेत कुठंतरी. त्यांची लायकी पण नाहीये माझ्यासमोर येण्याची आणि माझ्या सावलीपाशी उभा राहण्याची याची लायकी पण नाहीये, अशी गोष्ट आहे. आणि खूप सारे म्हणजे फक्त आणि फक्त याच्यामुळे जळतेत की मला कुठंतरी प्रसिद्धी भेटली, मला प्रसिद्धी, कुठेतरी चार लोक ओळखायला लागले. आज एवढे लोक मला ओळखीत येतात भावना बहिणी, खोटं नाही सांगणार. कोण्या पण गावात जाऊ द्या, कोण्या पण गावात जाऊ द्या, संगीताताई साहेब बिगर बोलत नाही तर चहा पाजते, घरी नेते, जेवण जेवण खाऊन घालते. म्हणते नाही दादा सॉरी, मला चहा पाजा बस. तर एवढी म्हणजे आज आपण काहीतरी आहोत आणि तेच लोकांच्या डोळ्यात सलतंय. आज आपण कुठेतरी पुढं आहोत, मेहनत करतोय, पोटाला पोट भरून खातोय. याच्या माय बहिणीसारखं तर नाही धंदा करीत, आणि धंदा करून पण याच्या माय बहिणी तिथंच आहेत. त्याच्यामुळे हे थोडे जळतात ना. हाय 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 सगळं. आता हा माणूस मला लय वेळचा म्हणतोय बघा, फालतू बाई, फालतू बाई. आता यांनी विचार केला का हिची माय बहीण किती फालतू आहे? यांनी विचार केला का भावना बहिणी? हा जो ये जे आहे का, याचं तोंड पाहिलं ना तुम्ही, असं वाटतंय गध्याने सुद्धा हे गदा सुद्धा हे पडणार नाही याच्या तोंडाला. एवढं घाणेरडं तोंड आहे याच्यावर. ते माकडावानी बसलाय आणि ते थोबाडन ते ना, असं आहे का? याची लायकी आहे का माझ्यासमोर येण्याची लायकी आहे का? कव्हाचा मला एक कमेंट टाकतोय फालतू बाई. याचा अर्थ हा माणूस याच्या माय बहिणीला पण सोडत नाही. माय बहिणीला सुद्धा देव देह दुपार चढत असं याच्या माय बहीण ये जी.
भेटला का प्रसाद? छान वाटलं का नाही? मी साडी घालते हा. हाय सोनू, हाय काकू, जय भीम, जय भीम, जय भीम. खारभाव काय आहे? व्हॉट्सअपला या, तुम्हाला सांगते खारभाव. नंबर घ्या माझा व्हॉट्सअपचा, 8975622529 हा माझा नंबर आहे. डबल घ्या नंबर, 8975622529. मी बघितलं स्वतः ताई किती चांगली. थांबा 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 थांबा, तुमची कमेंट वाचते शुभांगी ताई, एक मिनिट. माय व काय खरं नाही, लयच कमेंट पाहायला लागले. मेहनतीनं ताई अशा लोकांकडे लक्ष दिले की लोक जास्त करतात. हो हो, मी बघितलं स्वतः ताई किती चांगल्या समजतात. Thank you so much, धन्यवाद धन्यवाद ताई. हे बघा ताई, आज तुम्ही शुभांगी ताई, आज तुम्ही घरी आलात, तुम्ही माझा स्वभाव बघितला कसा आहे, मी काय आहे. शुभांगी ताई, मी तुम्हाला कुठंतरी कुठं म्हणजे काय कोण्या याच्यामध्ये मी तुम्हाला फालतू दिसले का हो? सांगा बरं तुम्ही. तुम्ही बघितलंय बघितलंय का नाही ताई तुम्ही? कसं आहे माहिती आहे का, ज्याचा त्याचा नजरिया असतोय ना ताई, त्याचे ज्याचे त्याचे हे राहते, संस्कार राहते. आणि ज्यांनी मला ओळखलं त्यांनीच ओळखलं. असे लोक मला नाही ओळखू शकत, नाही ओळखू शकत. असं जाऊ द्या. चला, मी आता मस्तपैकी साडी घालणार आहे आणि तुमच्या समोर माझा आवाजच हे झालाय बघा की भावांनो बहिणी, आवाज कसला झालाय बघा ना, हे का असा आवाज बसलाय. शिव्या द्यात मी त्या लय हाणलंय त्या माणसाला, शपथ चपलाने हाणलंय भावांनो बहिणी आज एकदम. FIR दाखल झालेली दाखवते तुम्हाला, कोणावर FIR दाखल केली. कागद कुठं ठेवला काय माहिती. दाजीच्या हाताला लागले पण. हे बघा ना, तुम्हाला दाखवते दाजीच्या हाताला कसं लागलं. दाजीचा हात सुजलाय हो. हे बघा, हे का, हे का कसं सुजलाय. मारामारी झाली ना त्याच्यामुळे सुजलं. जास्त सुजलाय बाई तिथं हात.
तर मी काय करते, साडी घालते हा. 5 मिनिटात येते, 5 मिनिटात. बोला तुम्ही, 5 मिनिटात येते. नाही आहे का पाणी?
आले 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 आले. आला बाबूराव आता आला बाबूराव. जवा टाईट होऊन गर्दीमध्ये घुसला. अन आला बाबूराव आता आला बाबूराव. सापडा नुसतं ठेवून दिली दुसरीकडे. अन आला बाबूराव आता आला बाबूराव. जवा टाईट होऊन गर्दीमध्ये घुसला. बाबा ऐक ना, तिथे जरा ते हे आंबे हळद पेली बघ बांधून लय दुखायला का? भाकर खाल्ल्यावर मग मला सांग मी लावून देईन. आकाश कोई प्रेम कली. आले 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 आले. मैं उसकी दीवानी, मेरे जैसा कोई नहीं है. मॅचिंग आहे ना? है ना? ला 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 ला. छेना नहीं. आले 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 आले. ज्यादा टाइम नाही बघावा लागणार तुम्हाला, आलेच.
हो, मैं तुझसे ऐसे मिलू. आहा, बघू शकता आली. ब्लाऊज मॅचिंग झाला. शुभांगी ताई काय म्हणताय? ओ ताई झाला, ओ ताई झाला. अ शुभांगी ताई, ब्लाऊज मॅचिंग झाला बघा याच्यावर. हे बघा, हे याच्यावर, हे बघा, याच्यावर मॅचिंग झालं. ते नाही का, काय म्हणजे त्याला, गोल्डन गोल्डन. छूना नहीं तक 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 कोई मुझे छूले तो हाय लग जाए लगन आगन. हा, नजर लागली व कोण्या मेलीची. अरे, तिच्या 2 मिनिटच चाललाय. छूले तो हाय लग जाए अगन. जा जा रे जा, जा रे पवन, जा रे पवन, सन सन न न न सन सन न न न. जा जा रे जा रे जा रे जा रे सन सन न न न सन सन न न न. आता कशी दिसते होय? कशी वाटायली बघा, छान वाटायली ना? हा कलर माझ्याकडे नव्हता बरं का, खरी गोष्ट सांग, हा कलर माझ्याकडे नव्हता आणि त्याच्यामुळे मी हा कलर घेतलाय आणि आयुष्यपत खूप छान दिसायला लागलाय. तर thank you so much Shubhangi ताई, तुमचं गिफ्ट बघा. तुम्हाला वादा केला होता का नव्हता, आज मी तुमचं साडी घालणार? तर तुम्ही दिलेली साडी तर मग घातली का नाही? याचा पदर खूप छान आहे, बघू शकताय बघा, आहे का? आणि घातली मी. पण मला आहे ना, जेव्हा शुभांगी ताई गिफ्ट देत होतं, मला खूप म्हणजे हे वाटत होतं, अफोट वाटत होतं की बाबा एक लेडीज, एक म्हणजे ताई एवढ्या लांबून आल्या तर आपण त्यांचं गिफ्ट कसं घ्यायचं? उलट आपणच द्यायला पाहिजे त्यांना गिफ्ट. तर वाईट वाटत होतं. पण ताई म्हणल्या, नाही ताई नाही, घ्या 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 घ्या. आणि ताईनं मला महाग साडी आणली होती. तर म्हणलं, ताई मला हीच पाहिजे म्हणलं. म्हणजे कारण कसं माहिती आहे का, जाऊ दे, दुसऱ्या वेळेस आले रे शुभांगी ताई, दुसऱ्या वेळेस आले दोन साड्या घेईन शुभांगी ताईकडून. होय, खरं आहे का खोटं आहे शुभांगी ताई? दोन साड्या घेईन ताईकडून, आहे की नाही? जा द्या, तुम्ही तिकडून येता नाही ना, नाही दुसऱ्या वेळेस आलात ना, आता शुभांगी ताई म्हणतात बाया आता लागली, बायाला बायाला कंगळी दिली पकडा तर पुरा हातच पकडायला लागली, आहे की नाही? शुभांगी ताई, तुम्ही पुण्याहून येताना मला दोन साड्या आणा मस्तपैकी, डेली यूजसाठी आणा छानपैकी पुण्याला, कारण की पुण्याला छान साड्या भेटताय ना, त्याच्यामुळं. कशी आहे? छूना नहीं कोई मुझे, छूले तो हाय लग जाए अगन, छूले तो हाय लग जाए अगन. कमेंट ऑफ झाले काय? अरे काय खरा, डबल येऊ का? कमेंट ऑफ झाले काय? ओके, थांबा, डबल येऊ का? डबल येते आम्ही, डबल येऊ का? का बघता इथंच? बरं, डबल येते मी, डबल या सगळ्या जाईन, या सगळ्या जाईन, या डबल. हा का राहू देऊ? बरं, मी डबल येते, या तुम्ही डबल. हा, कारण कमेंट ऑफ झालेत ना.